अ, तेच आहे की आप- म्हणजे आयुष्यात कसं आपल्याला सगळं सगळ्या गोष्टी, सगळे रंग असतात ना, सगळ्या अ, काय म्हणूया म्हणजे सगळ्या रसांनी ते आपलं आयुष्य भरलेलं असतं. तशा प्रकारे कुठेतरी या मालिकेत प्रयत्न केलाय की फक्त कॉमेडी किंवा फक्त अशी काय म्हणूया ट्रॅजेडी किंवा इव्हन मी नुसतं स्लाइस ऑफ लाईफ पण म्हणणार नाही, की थोडंसं कधीतरी तुमच्या डोळ्यात पाणी येईल, तुम्हाला हसू येईल, कधी तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं अ, बोध मिळेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींनी अ, नटलेली अशी ती मालिका.
नक्कीच तुम्ही क्रिएटिव्हली खूप इन्व्हॉल्व्ड आहात या मालिकेमध्ये त्या अर्थाने.
हां.
अ, मामांसोबत काम करतानाचा हा अनुभव कसा आहे? अ, ज्या ज्यावेळेला तुम्ही त्यांचे पंचेस आता पाहताय, अ, ते काही त्यांचे टेक्स असतात किंवा इतरही कलाकार ज्यावेळेला करतायत, काय जाणवतंय तुम्हाला त्या गोष्टीचं?
नाही, सर्वात पहिलं म्हणजे at the age of seventy seven he can still surprise his audience आणि ही त्यांची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे. आणि अ, त्यांची ती जी ऊर्जा आहे ना प्रत्येक सीन करतानाची, की ते परफेक्टच झालं पाहिजे, ते परफेक्शनिस्ट आहेत. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं खूप कठीण असतं. हे मी अगदी क- कान पकडून खरंच सांगते, कारण ते स्वतः परफेक्शनिस्ट असल्यामुळे ते प्रत्येकामध्ये ते परफेक्शन शोधत असतात आणि आम्ही mortal beings <laughs> are not as perfect as as him. त्यामुळे अम, आमच्याकडनं काही ना काहीतरी चुका होत असतात. <laughs> त्यांना सॅटिस्फाय करायला तेवढे आम्ही अ, काय म्हणूया, इतकं काम त्यांनी केलंय ना <laughs> त्याच्यामुळे पूर्णतः त्यांना सॅटिस्फॅक्शन होईल असं काम आमच्याकडनं होणं जरासं कठीण असतं.
बरं, अ, ज्यावेळेला पहिल्यांदा तुम्हाला कळलेलं होतं की त्याच्याबद्दल कास्टिंग आणि अ, बाकीच्या सगळ्या क्रूबद्दल वगैरे.
नाही, बेसिकली हा सब्जेक्ट आम्ही अशोकसाठीच लिहिला होता, तो विचार केला होता. आणि मग चिन्मय मांडलेकर, कारण मला असं वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे. जसं आपण म्हणतो थिएटर हे नटाचं माध्यम आहे किंवा सिनेमा हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे, तसं अगदी जेन्युअनली मला वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे. आणि अशोकने तेव्हाच म्हटलं होतं की चिन्मय मांडलेकर गोष्ट लिहित असेल आणि तो स्क्रीन प्ले करत असेल तर मी मग मी करेन म्हणून. आणि अ, मुग्धा गोडबोले रानडे आमचे डायलॉग्स लिहिते आणि या दोघांनी खूप प्रचंड मेहनत त्याच्यावरती घेतलेली आहे. कलर्स मराठीने आम्हाला खूप खूप सहकार्य दिलं या बाबतीमध्ये. म्हणजे केदार शिंदे स्वतः प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आग्रही होते. अंकुर आहे आमच्याबरोबर, सोजल सावंत आहे, ओमी आहे, ओंकार दत्त आहे. तर ह्या सगळ्यांनी म्हणजे ही आमची चॅनलची टीम पण ना तितक्याच हिरिरीने की ते स्वतः सगळे अशोकचे एवढे जबरदस्त फॅन आहेत की मामा येतात आपल्याकडे तर त्यांना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. आमच्या प्रोड्युसर्सनी पण अ, म-, बोधिकी मल्टीमीडियाचे आमचे मौतिकजी असतील किंवा अजित नाईक असतील, त्यांनी जरा पण not a stone unturned. आमचे अ, केदार वैद्य, आमचे आता केदार वैद्य तर everybody knows is a very senior director, so he is also been a very very cooperative आणि अ, खूप अ, काय म्हणा कंबर कसून उभा राहिलेला आहे. आणि आमची कास्ट मला वाटतं खूप मस्त झाली. It's a dream cast. आम्हाला पोरं इतकी गोड मिळाली आमची, ती दोघं जी आमची जुळी मुलं आहेत ती, किंवा संयमी ते की चैताली आणि एक लोकेशची मुलगी आहे ती, सो एक वारसा घेऊनच आलेली आहे. हा तिचा पहिला परफॉर्मन्स आहे. आणि अ, अ, राम गौड आहेत बरोबर. अशी एक खूप छान मस्त टीम झाली. रसिका रसिका वागवेकर ही जी कलर्स मराठीची एक सक्सेसफुल नायिका आहे, ती परत या अ, अ, मालिकेद्वारे परत एक नायिका म्हणून समोर येते, तिचा काय पुढे रोल असेल, आमचा जो अनिश आहे तो कोण आहे, त्याचा पुढे काय रोल असेल. आता अ, अमितचं काम करतोय आपला आशिष कुलकर्णी, तोही खूप उत्तम परफॉर्मर आहे. हे सगळे ना पदर हळूहळू उलगडत जातील. आत्ताच मी सगळं सांगितलं तर मग त्या मालिकेमधली उत्सुकता कशी राहणार तुम्हाला सगळ्यांना, कारण जशी ती अ, मालिका उलगडत जाते ना, जशी प्रेक्षकांना कळत जाते, तशीच ती हळूहळू एक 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 त्याचे पदर उलगडत जातात. जसं तुम्ही बघितलं या एपिसोडच्या एंडला कळतं की ज्या बायकोबद्दल तो एवढं सगळं बोलतोय, ऍक्च्युली ती जगातच नाही. आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांनाच थोडंसं एक मिनिट असं अ, काय म्हणूया आपण, स्तब्ध व्हायला झालं किंवा एक अ, डोळ्यात पाणी आलं. तशा अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपली नेहा सुद्धा बऱ्याच दिवसांनी टेलिव्हिजनवरती येते आणि नेहा शितोळे ती पण एक जबरदस्त परफॉर्मर आहे. She is also very good addition to this project. आणि आमचं हे जे टायटल सॉन्ग आहे ते श्रीरंग गोडबोलेंनी अ, लिहिलेलं आहे आणि त्याचं म्युझिक केलं निहार शेंबेकरनी. सो सगळीच छान टेक्निकल गोष्टी पण या मालिकेबरोबर जोडल्या आहेत.
नक्कीच. अ, ताई, अ, एकीकडे आहे ना सध्या
मला अ, तेच म्हणायचं की कसं आहे ना, आपण ज्याला म्हणतो ना की पालक पालकत्व असणं, पेरेंट्स असणं, आता आम्ही पण पेरेंट्स आहोत, तुमच्यापैकी पण सगळेजण असतील. पेरेंटिंगचं ना one plus one two, one plus one is equal to two असं काही फॉर्म्युला नाहीये, काही नुकसान नाहीये. प्रत्येकच पालक ना चुका करत करत पुढे जात असतात, शिकत असतात आणि त्यांना कळत नाही, ते करता करता ते आजी आजोबा कधी झाले. आणि आजी आजोबा झाल्यावरती कसं ते दुधावरची साय आपण म्हणतो नातवंडांबरोबरचे रिलेशनशिप. तर कधी कधी आपण बघतो की आयुष्यात बरेच आजी आजोबा are much better parents to their grandkids than they were ever to their own kids. असं कुठेतरी आपण ते अ, शोधण्याचा प्रयत्न करतोय, ते नातं जवळून अ, अनुभवण्याचा प्रयत्न करतोय. आणि अ, ए- एका एक माणसाचं थोडंसं बदलणं पण त्याबरोबर आपण बघतोय की वयाच्या या उंबरठ्यावरती जेव्हा त्याच्यावरती एक वेगळीच जबाबदारी येते आणि तो ती जबाबदारी कशी पेलतो, ते शिवधनुष्य कसं पेलतो, त्याबरोबर तो स्वतःमध्ये पण कसे चेंज करतो. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण म्हणतो ना, नवीन लोकांना वाटतं जुन्यांना काय कळतंय, आम्हाला सगळं येतंय. आणि अ, ब- ब- जुन्या पिढीला असं वाटत असतं आमच्यापाशी अनुभव आहे, ह्यांना काय कळतंय, यांना फक्त टेक्नॉलॉजी माहिती आहे, त्यांना फक्त वेग माहिती आहे. पण जुने पिढी आणि नवी पिढी त्यांनी जर एकत्र येऊन काहीतरी करायचं ठरवलं तर दोघंही जर थोडी थोडी पावलं अ, पुढे चालून आली तर मला वाटतं तो मधला जो सुवर्ण मध्य आहे तो नक्कीच अ, गाठला जाऊ शकतो.
अशोक मामा.
आम्ही आम्हाला दोघांनी टोटली केदार शिंदेचं आहे. अशोक मामाच मला ते सिरियलचं नाव आणि ते चिन्मय मांडलेकर आणि केदार शिंदेनी एकदम उचलून धरलं ते, हे त्यांचं टायटल आहे.
तर तुम्ही.